नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा आणि अ, महाराष्ट्र लाईव्हच्या या विशेष अ, कार्यक्रमात आपलं स्वागत. आज मी तुमच्याशी चर्चा करणार आहे ते म्हणजे सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भातचं आरक्षण अ, काही दिवसामध्ये पडणार आहे. म्हणजे अगदी आ पुढच्या आठवड्यामध्ये अ, आरक्षण हे अ, सातारा जिल्हा परिषदेच्या पं पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समितीच्या गणाच्या वर अ, आरक्षण पडणार आहे. माझ्यासमोर महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे. अ, आत्ता निघालं आहे, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निघालेलं आहे. अधिसूचना क्रमांक दोन हजार पंचवीस प्रक्र सत्त्याण्णव नुसार हे नोटिफिकेशन आरक्षणासंदर्भात मिळालं आहे. ज्यांनी ज्यांनी ज्यांना वाटतंय आपल्या अ, जिल्हा परिषद गटामध्ये आणि गणामध्ये रोटेशन पद्धतीनं आरक्षण पडेल, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं हे विश्लेषण आहे. त्यामुळे शेवटपर्यंत ऐका. माझ्या समोरचं जे अ, राजपत्र आहे, नोटिफिकेशन आहे, मी थोडं त्याचं सुद्धा वाचन करणार आहे. वाचन म्हणजे त्याचं एक्सप्लेनेशन थोडक्यात सांगणार आहे, कारण अकरा पानाचं हे आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या वेळी किंवा त्याच्या अगोदर दहा पंधरा वर्षापासून हे आरक्षण पडलं नाही आणि आता हे पडल, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची म, ही हे विश्लेषण आहे की आता हे चक्राकार पद्धतीनं अ, हे नवीन आरक्षण होणार आहे. याचा अर्थ समजून घ्या. नवीन पद्धतीनं नवीन अ, अ, पुन्हा फ्रेश आरक्षण पडणार आहे. याचा अर्थ मागच्या आरक्षणाचा संबंध राहणार नाही. माझं म्हणणं लक्षात आलं का बघा तुमच्या. महाराष्ट्र शासन राजपत्र क्रमांक दोन वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अधिसूचना क्रमांक दोन हजार पंचवीस प्रक्र सत्त्याण्णवनुसार महाराष्ट्र शासन अधिनियम नियम एकोणीसशे एकसष्टनुसार जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला याचं आरक्षण जागा निश्चित करणं आणि त्याचं निश्चितीकरण हे ज्या ठिकाणी अनुसूचित जाती, जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग या ठिकाणच्या लोकसंख्येनुसार ते निश्चित करण्यात यावं. याचा अर्थ लक्षात घ्या. याचा अर्थ लक्षात घ्या की सातारा जिल्ह्याचा अन्वयर्थ ह्याला काय येतो, ती नागरिकांच्या मागास प्रवर्गापासून राखू राखीव ठेवलेल्या जागांचे वाटप हे चक्राकार पद्धतीनं व्हावं असं ह्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणजेच काय, सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या पासष्ट जिल्हा परिषद गट आहेत, एकशे तीस पंचायत समिती गण आहेत अकरा तालुक्यामध्ये. याचं आरक्षण चक्राकार पद्धतीनं नवीन पद्धतीनं होईल. हे कसं होईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिल्यांदा जाणून घ्या, महिला आरक्षण पन्नास टक्के, ओ बी सी आरक्षण सत्तावीस टक्के, त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि या यांचं आरक्षण सुद्धा या ठिकाणी निघणार आहे. म्हणजेच काय, तर सातारा जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत. या अकरा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे गटाचं आरक्षण काढताना सुरुवातीला गेल्या वेळी खंडाळापासून सुरुवात झाली होती, गेल्या वीस वर्षापासून पूर्वी. ह्याच्या अगोदर एक मुद्दा तुम्हाला सांगतो, हे नोटिफिकेशन काय सांगतं, याचा अन्वयार्थ काय तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे. याचा अर्थ असा आहे की गेल्या वेळच्या आरक्षणाचा या आरक्षणाशी संबंध नाही. तुम्ही समजून घ्या, मी दोन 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 तीन तीन वेळा का सांगतोय. गेल्या वेळचे आरक्षण म्हणजे समजा आम वाठार खिरोली गट आहे समजा आमचा, गेल्या वेळी ओबीसी पडलं, त्याच्या अगोदर महिला पडलं, त्याच्या अगोदर ओपन पडलं, त्याच्या अगोदर ओपन पडलं, त्यानंतर त्यावेळी महिला पडलं. म्हणजे गेल्या समजा पंचवीस वर्षात पाच आरक्षणं झाली समजा, किंवा चार आरक्षण झाली. त्या आरक्षणाचा ह्या आरक्षणाशी काही संबंध नाही. हे आरक्षण नवीन पडणार आहे. म्हणजेच काय, तर मी मुद्द्यावर आता येतो की डायरेक्ट सातारा जिल्ह्यात कसं कसं आरक्षण हे हे पडलं पडलं जाईल. गेल्या वेळी म्हणजे वीस वर्षापूर्वी खंडाळ्यातून सुरुवात केली होती या आरक्षणाला. म्हणजे जिथं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा ना मागास प्रवर्गाचं लोकसंख्या जास्त आहे तिथून साधारणतः हे सुरुवात होते. यावेळी हे आरक्षण महाबळेश्वरमधून सुरुवात होईल, सुरुवात महाबळेश्वरपासून होईल. म्हणजेच काय, तर नवीन नोटिफिकेशननुसार हे आरक्षण आता पडणार आहे. आता मुद्दा राहतो काय की गेल्या वेळी जे आरक्षण दोन हजार बावीसला च्या निवडणुकीच्या वेळी पडलं पडलं आणि नंतर त्यामध्ये कोर्टामध्ये पिटिशन दाखल झालं की या आरक्षणाला ओबीसी आरक्षणासंदर्भाचे काही पिटिशन दाखल झाले, त्याच्यावर वाद झाला आणि नंतर तीन वर्ष त्यानंतर इलेक्शनसुद्धा पुढे गेलं. मात्र आत्ताची परिस्थिती अशी आहे की सातारा जिल्ह्यामध्ये नवीन आरक्षण पडत असल्यामुळं जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत किंवा आरक्षणाच्या फेऱ्यात जे अडकलेले आहेत इतर ठिकाणी आरक्षण जाईल त्यांच्यासाठी सुद्धा काही जणांसाठी खई खुशी खई गम, म्हणजे गेल्या वेळचं आरक्षण कायम राहील असं वाटत होतं, मग ती तशी परिस्थिती नाही, नवीन पद्धतीनं आरक्षण पडेल. म्हणजेच काय, तर पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे पंचायत समिती गणामध्ये नवीन पद्धतीनं आरक्षण या ठिकाणी पडणार आहे. मी तुम्हाला काही काही गोष्टी पॉईंट आउट तुम्हाला मी वाचून दाखवतो.
आता बघा, राजपत्रामधला तिसरा मुद्दा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला यांच्यासाठी राखून ठेवलेल्या जागांचं राज्य निवडणूक आयोगाने निश्चित करणं. जिल्हा परिषदेच्या अनेक सार्वत्रिक निवडणुकासाठी निवडणुकाद्वारे भरावाच्या एकूण जागापैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला यासंबंधी व्यक्तीकरिता राखून ठेवायच्या जागा संख्या अधिनियमाच्या कलम बाराच्या पोट कलम दोनमधील तरतुदीनुसार राज्य निवडणूक आयोग निश्चित करेल. म्हणजे या जागा निश्चित करून पुढच्या जागा कंटिन्यू ठेवणं या संदर्भाचा हा एक आदेश आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाचून दाखवणार आहे मी. हां, आता हा एक मुद्दा बघा, महिलांसाठी महिलांसाठी राखून ठेवलेल्या जागांचे वाटप चक्रा चक्रानुसार पद्धतीने वाटप करणे. नियम एक अधिनियम तीन अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या किंवा तत्सम नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी राखून ठेवलेल्या जागांचे ज्या मतदार विभागात अशा जाती, जमाती आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या जागा राखून ठेवल्या आहेत त्या मतदार विचारात सोडत काढून नि निश्चित करणे. म्हणजेच काय की ज्या काही महिलांच्या पन्नास टक्के आणि ओ बी सी पंच्याहत्तर टक्के आणि ना अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या जागा ह्या निश्चित करणं. पुढचा एक मुद्दा, मी फक्त आणखी एकच मुद्दा सांगणार आहे तुम्हाला यातील. हां, आता हां, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता राखून ठेवलेल्या जागांचे वाटप करण्याची व चक्रानुसार पद्धत. अधिनियम एक सातनुसार नागरिकांच्या मागास प्रवर्गातील व्यक्तींच्या राखून ठेवलेल्या जागा निर निर्वाचक गणांना सोडत काढून वाटून देण्यात येईल. याचा अर्थ असा आहे की ज्या गणामध्ये किंवा ज्या गटामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जिथं ना ना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे आरक्षण निघेल. म्हणजेच काय, आता बघा शेवटचा मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील राखीव जागांच्या संबंधात सोडत काढण्याची पद्धत. व्यवस्थित बघा, ऐका. राखीव जागाकरिता काढायची सोडत जिल्हाधिकाऱ्याकडून किंवा जिल्हाधिकारी प्रकृत करील अशा तहसीलदारांच्या दर्जापेक्षा कमी दर्जाचा नसेल अशा अधिकाऱ्याकडून सोडत काढण्याची सूचना संबंधित जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या कार्यालयातील यथाचित पंचायत समितीच्या रहिवासीच्या उपस्थित करण्यात येईल आणि सो सोडत काढण्याची सूचना जिल्हा परिषद किंवा यथोचित पंचायत समिती क्षेत्रातील सर सर्वाधिक खपाच्या वर्तमानपत्रेवर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे सोडत काढण्याची पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजेच हे नोटिफिकेशन असं सांगतं की आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या जे आरक्षण आहे गे आता जे चा पाच सहा दिवसात पडेल ते चक्राकार पद्धतीने होणार आहे. नवीन आरक्षण पडतील आणि या नवीन आरक्षणमुळं अनेकांच्या बत्त्यासुद्धा गुल होतील, अनेकांनासुद्धा पालवी फुटेल की आता आपल्याला खूप मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि नवीन नोटिफिकेशन हे माझ्या हातात आहे आणि मी मा ह्या नोटिफिकेशनच्या संदर्भात आणखी विश्लेषण करणारच आहे. मात्र आत्ता एवढंच महत्त्वाचं म्हणजे काय की नवीन आरक्षण. आणि हो, एक मुद्दा राहिला, नवीन आरक्षण टाकण्याचं कारण ह्याचा अर्थ असा आहे की शासनाच्या डोक्यात असा असणार की हे सुद्धा नवीन आरक्षण कदाचित नगरपालिकेसुद्धा नवीन आरक्षण येतील. आणि दुसरा मुद्दा, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या नवीन आरक्षण हे पडणार आहेत. म्हणजेच काय, आरक्षण सॉरी माफ करा, आरक्षण नाही, नवीन मतदारसंघ होणार आहे, मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे. मग याचा अर्थ असा आहे की मतदारसंघ पुनर्रचना होणार असेल तर हे हा बेस हा महत्त्वाचा मानला जाईल. आज सातारा जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा आहेत, अकरा होतील कदाचित, दहा किंवा अकरा होतील. म्हणजेच काय तर मतदारसंघ पुनर्रचना ही होणार असल्यामुळं आत्ताची ही रंगीत तालीम ही शासनानं सुरू केलेली आहे, एवढं मात्र नक्की. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.